गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
बीड जिल्ह्यातून एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. या घटनेत मित्रामित्रांमध्ये झालेल्या वादात एका मित्राने दुसऱ्या मित्राच्या छातीत चाकू खुपसून हत्या केल्याची घटना घडली आहे. यश देवेंद्र ढाका, वयवर्ष 22, राहणार बीड असं मयत तरुणाचं नाव आहे. बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स भागात ही घटना घडली आहे. या घटनेच्या अवघ्या अर्ध्या तासातच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सूरज आप्पासाहेब काटे, वयवर्ष 21, राहणार बीड या आरोपीला बेड्या ठोकून शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन केले. या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत यश ढाका आणि सूरज काटे हे दोघे चांगले मित्र होते. महिन्याभरापूर्वीच या दोघांची एका बर्थडे पार्टीत त्यांचा वाद झाला होता. या वादानंतर दोघांमध्ये कटुता आली होती. तसेच एकमेकांविरुद्ध सुडाची भावना निर्माण झाली होती. त्यात आज यश एका टपरीवर उभा असतानाच सूरज त्याच्यासमोर आला होता. यावेळी पुन्हा त्यांच्यात वाद सुरू झाले होते. या वादादरम्यानच सूरजने खिशातून चाकू काढून यशच्या छातीत खुपसला होता. यात रक्तबंबाळ होऊन यश खाली कोसळला होता. त्यानंतर यशच्या मित्रांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं तर सूरज हा फरार झाला होता. शहरातील गजबजलेल्या माने कॉम्प्लेक्स भागात हा खून झाल्याने बीडमधील कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. खरं तर छातीत झालेले दोन वार आरपार गेल्याने यश ढाका रक्तबंबाळ झाला होता. जखमी अवस्थेत त्याला तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले होते. यश हा इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता. काही दिवसापूर्वीच वाढदिवस साजरा करताना वाद झाल्याने हा प्रकार घडल्याचे प्राथमिक माहितीत समोर आले. दरम्यान या घटनेनंतर सूरजने घटनास्थळावरून पळ काढला होता. त्यानंतर पोलिसांनी या घटनेची माहिती मिळवताच त्यांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवली होती. यानंतर अर्ध्या तासातच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सूरज आप्पासाहेब काटे, वयवर्ष 21, राहणार बीड या आरोपीला बेड्या ठोकून शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन केले होते. यानंतर आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.